जेव्हा कायदा झोपतो तेव्हा भ्रष्टाचार उठतो आणि आज मोशीमध्ये दिसणारी परिस्थिती म्हणजे कायद्याचा थेट खून. उघडं गटार, दुर्गंधी, डास, रोगराईचा धोका आणि तरीही Completion Certificate मंजूर. हा फक्त निष्काळजीपणा नाही, हा नागरिकांच्या आरोग्यावरचा थेट अत्याचार आहे. ऐश्वर्य हमारा मोशी येथे हजारो नागरिक, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक राहतात आणि त्यांच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच उघडं गटार वाहतंय. दुर्गंधी प्रचंड, डासांची वाढ दहशत पसरवणारी, डेंग्यूसारख्या जीवघेण्या आजारांचा धोका दररोज त्यांच्या दारात उभा. आता मुद्द्याचं बोलू. कायदे स्पष्ट सांगतात की इमारतीचा परिसर, सर्व प्रवेशद्वार, ड्रेनेज आणि स्वच्छता व्यवस्था सुरक्षित असलीच पाहिजे. मग तरीही सीसी कशी दिली? कोणत्या नजरेनं दिली आणि कोणत्याच्या दबावाखाली दिली? U D C P R नियम तेरा पॉईंट चार आणि तेरा पॉईंट सहा, प्रवेशद्वार परिसर स्वच्छ आणि सुरक्षित असणं अनिवार्य. M R T P act कलम पंचेचाळीस व एकशे बेचाळीस, गैरअनुपालन असताना परवानगी देणं गुन्हा. म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट कलम दोनशे साठ व चारशे अठ्ठ्याहत्तर, ड्रेनेज स्वच्छता मानकांचं उल्लंघन स्पष्टपणे दंडनीय. I P C दोनशे अडुसष्ट ओब्लिक दोनशे एकोणसत्तर, सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालणं म्हणजे दंडनीय अपराध. या सर्व कायद्यांचं उल्लंघन डोळे उघडे असूनही पी सी एम सीनं केले. दोन गेट आहेत म्हणून एक गटारात ठेवू असा कोणता नियम आहे? कुठं लिहिलंय हे? कायद्यात नाही, तर्कात नाही, मानवतेत तर अजिबातच नाही. या उघड्या गटारांच्या शेजारी स्वराज रेसिडेन्सी, इकॉन आणि इतर सोसायटी आहेत, जिथे नागरिकांनी लाखो रुपये देऊन घरं घेतली आणि बदल्यात काय मिळालं? आरोग्याचा धोका, प्रशासनाची बेफिकिरी आणि बिल्डरची सुटका. हे पिंपरी चिंचवडमधील बेलगाम बिल्डर प्रशासन संबंधांचं जिवंत उदाहरण आहे. एका नागरिकानं रोषानं सांगितलं, आम्ही घर खरेदी केलं, गटार नाही. हा आमच्या पैशाचा आणि आरोग्याचा अपमान आहे. दुसरा नागरिक संतपणे म्हणाला, आरोग्यावर एकशे पस्तीस कोटी खर्च म्हणे, पण आम्हाला मिळतंय काय? डास, दुर्गंधी आणि धोका. प्रशासन आहे कुठे? उठावदार आणि प्रेरणादायी. आता फक्त प्रश्न गटाराचा नाही, हा न्यायाचा आहे. हा आरोग्याच्या हक्काचा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, कायद्याला थेट पाय घालणारं प्रशासन सहन करायचं का? नागरिक शांत राहिले तर कायद्याला किंमत उरणार नाही. परवाने खेळ बनतील आणि आरोग्य हा अधिकार नव्हे, लक्झरी बनेल. पण आपण गप्प बसणार नाही. जे चुकीचं आहे ते उघड करणार, पुरावे मांडणार आणि बदल घडवणार. I am सिटीझनवर मुद्दा मांडणे म्हणजे तक्रार नाही, न्यायाची मागणी आहे.